नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel successful future begins. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी होणाऱ्या बोर्ड परीक्षेच्या 12वी वर्गाचा संपूर्ण टाईम टेबल पाहिला होता. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण या व्हिडिओमध्ये यावर्षी होणाऱ्या 10वी बोर्ड परीक्षेचा संपूर्ण टाईम टेबल पाहणार आहोत. आपण जाणून घेणार आहोत की यावर्षी होणाऱ्या 10वी बोर्डच्या परीक्षेचा कोणता पेपर हा कोणत्या दिवशी होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 10वी बोर्डची परीक्षा ही 21 फेब्रुवारीला सुरुवात होणार आहे आणि ते 17 मार्चपर्यंत चालणार आहे. तर मित्रांनो, 10वी बोर्ड परीक्षेचा टाईम टेबल हा पुढीलप्रमाणे. मित्रांनो, 21 बोर्डला सर्वात पहिला पेपर होणार आहे जो की मराठीचा राहणार आहे. त्यानंतर दुसरा पेपर हा इंग्लिशचा राहणार आहे आणि तो 1 मार्चला होणार आहे. तिसरा पेपर 3 मार्चला राहणार आहे आणि तो हिंदीचा होणार आहे. त्यानंतर 5 मार्चला गणित भाग 1, 7 मार्चला गणित भाग 2, 10 मार्चला विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1, 12 मार्चला विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2, 15 मार्चला समाजशास्त्र भाग 1 आणि इतिहास आणि राज्यशास्त्र. त्याचबरोबर शेवटचा पेपर राहणार आहे समाजशास्त्र भाग 2 आणि भूगोल, जो की 17 मार्चला राहणार आहे. तर हा झाला मित्रांनो 10वी बोर्ड परीक्षेचा संपूर्ण टाईम टेबल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.